मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
राजस्थानच्या माऊंटआबू येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयात भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष अण्णा मोतीराम साळवे यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. याप्रसंगी त्यांनी राजयोग मेडिटेशन आणि पत्रकारांची जबाबदारी या विषयावर संवाद साधत समाजातील सकारात्मक बदलासाठी आध्यात्मिक साधनेचे महत्त्व अधोरेखित केले. भेटीदरम्यान अण्णा साळवे यांनी राजस्थानमधील अनेक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक स्थळांना भेट देऊन तेथील परंपरा आणि सांस्कृतिक वारसा जाणून घेतला. या भेटीद्वारे समाजात आध्यात्मिक जागरूकता, सकारात्मकता आणि सामाजिक बांधिलकीचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
योग के मार्ग पर हम बुलाते तुम्हें, आओ भाई बनो राजयोगी। योग के मार्ग पर हम बुलाते तुम्हें, आओ भाई बनो राजयोगी। एक दुनिया नई हम दिखाते तुम्हें, आओ बहनों बनो राजयोगी। योग के मार्ग पर हम बुलाते तुम्हें हो। आओ, आओ, आओ। आज खुशबू है वातावरण में, है अलौकिक निमंत्रण पवन में।
आज खुशबू है वातावरण में, है अलौकिक निमंत्रण पवन में. साथ को मन की खिड़की को खोलो, भर लो आनंद अंतःकरण में. एक अनुभव नया हम कराते तुम्हें. आओ भाई, बनो राजयोगी, योग के मार्ग पर हम बुलाते तुम्हें. हो आओ, आओ.
माऊंटआबू येथे सुरू असणाऱ्या ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यापीठा विश्वविद्यालयात सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मुरबाडचे अन्याय अत्याचार समितीचे जिल्हा अध्यक्ष आमचे मित्र अण्णाजी साळवे भांगडा नृत्य करत आहेत. आपण लाईव्ह पाहू शकता या ठिकाणी ते भांगड्यामध्ये सुद्धा या ठिकाणी सहभागी झाले आहेत आणि अत्यंत उत्कृष्ट अशा प्रकारचं भांगडा नृत्य ते या ठिकाणी करत आहेत. आपण पाहू शकता काही ठिकाणी आपले या ब्रह्मकुमारीचे दादाजी अगदी त्या देहभान विसरून या ठिकाणी भांगडा नृत्यात आपला ते आनंद घेत आहेत या ठिकाणी आपण प्रत्यक्षात पाहू शकता. थेट आपण माउंट आबूवरून हे दृश्य आपण पाहू शकतो. मुरबाडचे पत्रकार बांधव आम्ही या ठिकाणी आलो आहोत आणि हा जल्लोष या ठिकाणी नवरात्रीच्या उत्सवानिमित्ताने या ठिकाणी ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयात या सभा मंडपामध्ये भांगड्याचा आनंद, भांगडा नृत्य पंजाबी बांधवांचा अत्यंत आवडीचा असा नृत्य आहे आणि त्या भांगड्यावर या ठिकाणी हे जे भाविक मंत्रमुग्ध झालेले आहेत. आमचे अण्णाजी साळवे सुद्धा आहेत. अण्णाजी साळवे साहेब या ठिकाणी बघा किती चांगल्या रीतीने इकडे भांगडा करत आहेत. खूप छान आपला पुरेपूर आनंद या ठिकाणी ते घेत आहेत सगळे. आपण स्टेजवर सुद्धा पाहू शकतो, स्टेजवर हा भांगडा नृत्य सुद्धा चालू आहे आणि त्या भांगड्याचा आनंद या ठिकाणी प्रत्येक जण उपस्थित सर्वच भाविक दादा दादी या ठिकाणी घेत आहेत. तिकडे सुद्धा आमचे अरुण ठाकरे पष्टे, संदीपजी पष्टे असे सर्वच या ठिकाणी त्या भांगड्या नृत्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आमचे रवीजी गायकवाड, विलासजी जाधव असे सगळे पत्रकार बांधव या भांगड्यामध्ये सहभागी झालेले आहेत. सार्थ अभिमान आहे या मुरबाडकरांचा आणि पत्रकार बांधवांचा की परराज्यात जाऊन सुद्धा आपली इतरांची संस्कृती जपण्याचं महत्वाचं काम करत आहेत.
आपण पाहू शकता रवी गायकवाड, आमच्या अण्णाजी साळवे बघा या ठिकाणी किती चांगलं भांगडा नृत्य या ठिकाणी ते करत आहेत. अगदी सभागृह सर्व या ठिकाणी त्या भांगडा नृत्यामध्ये तल्लीन झाला आहे. पुरेपूर आनंद या भांगडा नृत्याचा या ठिकाणी घेत आहेत. हीच खरी जीवनाचा आनंद आहे, आज खरा आनंद या ठिकाणी ते लुटत आहेत. म्हणतात ना, स्वर्ग कोणी पाहिला आहे, परंतु हा स्वर्ग या पृथ्वीवर या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव या ठिकाणी आपण सर्वजण घेत आहोत. या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार आमचे जयजीजी अडंगे आहेत. हाच खरा पृथ्वीवरचा स्वर्ग आहे असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद.